एकनाथ शिंदेची सर्वात मोठी खेळी, ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होण्यापूर्वीच डाव साधला. निवडणूक आयोगाकडून राज्यात महापालिका निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आता सर्वच पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. दरम्यान काही ठिकाणी भाजप आणि शिवसेना शिंदे गट हे एकत्र निवडणूक लढवणार आहेत, तर काही ठिकाणी दोन्ही पक्ष स्वबळावर निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. मुंबई महापालिकेमध्ये भाजप आणि शिवसेना गट युती करणार, तर दुसरीकडे मुंबई महापालिकेमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि मनसे युती करणार आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार दोन्ही पक्षांमध्ये युती संदर्भातील चर्चा ही अंतिम टप्प्यात असून या संदर्भात आता लवकरच मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची महत्वाची बैठक होणार आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणूक शिवसेना ठाकरे गट आणि मनसे एकत्र लढणार आहेत, मात्र या संदर्भात अजूनही कोणती घोषणा करण्यात आलेली नाही. तर दुसरीकडे मात्र महापालिका निवडणुकीच्या तोंडावर एकनाथ शिंदे यांनी मनसेला मोठा धक्का दिला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत मोठा पक्षप्रवेश होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत कल्याणमध्ये पक्षप्रवेश होणार आहे. मनसेची माजी शहराध्यक्ष कौस्तुभ देसाई व माजी नगरसेविका कस्तुरी देसाई आज शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहे. निधी अभावी विकास कामे रखडल्याने मनसेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. वीस वर्षांच्या कार्यानंतरही दुर्लक्ष होत आहे असं म्हणत यावेळी कौस्तुभ देसाई यांनी स्थानिक नेतृत्वावर नाराजी व्यक्त केली आहे. तर यावेळी एकनाथ शिंदे यांनी काँग्रेसला देखील धक्का दिला आहे. काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष व माजी निवडणूक प्रचार प्रमुख सचिन पोटे आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका जान्हवी पोटे हे देखील शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहे.